मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, मर्द मराठा, मराठ्यांचा एकमेव नेता जरांगे पाटील साहेब यांच्या आंदोलनाची कहाणी थोडक्यात मी देत आहे. कोणी कोणी काय काय बोलले, कोणी कोणी काय काय आश्वासन दिलीत आणि शेवटी त्याचा करेक्ट कार्यक्रम धोकेबाज गद्दार एकनाथ शिंदे यांनी जे करेक्ट कार्यक्रम केला आणि त्याच्यानंतर पुन्हा सुरू झालंय ते आज तुम्हाला दाखवतो.
आम्ही आलो नाही ते कोण नाही मुलं उचललं.
पुरं उचलायले.
आपण साहेब- साहेबांना सांगू आम्ही
आम्ही बडतर्फ करायचं म्हणजे तुम्ही त्याला रजेवर पाठवलं.
नाही, आता चौकशी तर होऊ द्या थोडी, चौकशी तर होऊ द्या.
तुम्ही म्हणजे सरकार त्याची काय त्याची दाखले असते बडतर्फची.
अरे उद्या उद्याच चौकशी होते डीजी कडून, उद्या उद्या येता येत अधिकारी इथे.
तुम्ही नव्हता तर माझं तुम्ही नव्हता तवा हाल, आता तुम्ही आहेत तरी हाल.
काय ना आम्ही बसतो
मग त्याला बडतर्फ का नाही केलं? ते बारा जणांनी गोळ्या घातल्या. हे बघा, ऐका बघा तुम्ही, मी बी पुरावा ठेवला.
बोललेले तू गोळ्या टाक.
नाही नाही, आणि मग काय तुम्ही हे हे बघा, प्रसाद आहे सरकारने दिलेला आम्हाला हे गोळ्या.
कुठे लागली?
अहो, पत्र्याला भुमसे पाडले, माणसं हाणले डोक्यातून कुठं असतातच गुन्हे निघतात नाही इथून निघली गोळी बाहेर.
वरती हवेत केला हवेत गोळीबार केला होता, हवेत गोळीबार केला होता.
ही लढाई आहे. झटकीपट एक घाव की दोन तुकडे असे नाही, पण हे आपल्या बाजूनी म्हणजे तुमच्या बाजूनी तुमचा जो आग्रह आहे आणि तो सत्य आग्रह आहे, त्या बाजूने ही लढाई यशस्वी होणार आहे. आपण मोठ्या मुत्सद्दीपणाने हे उपोषण थांबूया. मी तुम्हाला नाम नाउमेद करायला नाही, पहिल्यांदा बसले म्हणजे एकनाथराव शिंदे अजिबात लबाड नाही.
क्या बात.
दुसरं, देवेंद्र फडणवीस लुच्चेपणा करणार नाही. अजितराव पवार ते जरी राष्ट्रवादीतले असले तरी काळीज असलेला माणूस आहे. लाठीचार्ज करणारे हे तिघजण नाही आहेत, यंत्रणा आणि यंत्रणेत माणसं इतक्या परिपक्व बुद्धीची असतीलच असं नाही. आणि समजा लाठीचार्ज त्यांनी केला असेल तरी सुद्धा तो एकदम काहीतरी वाईट वृत्तीचे लोक आहेत ते पोलीस दल सुद्धा असं म्हणण्याची आवश्यकता नाही.
पण यंत्रणा यांच्या आदेशाशिवाय काम नाही करत ना.
तुम्हाला तुम्ही आमच्या समोर आलायत म्हणून बोलत नाही, पण आमचा एकही बाईट असा नसल आणि एकही भाषण असं नसल की त्यात आम्ही म्हणलो नाही. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सध्या तुमच्याविषयी इतकी आशा आहे की प्रत्येक जण म्हणतो आणि मी बी म्हणतो, जास्त करून मीच म्हणतो, धाडसी निर्णय घेण्याची क्षमता या राज्यात कोणात असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांची. राज्यातली ही पहिली घटना आहे म्हणून कौतुक करायसारखी आहे. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आतापर्यंत असं कधी घडलं नाही. ते घडलंय की ते स्वतःहून आरक्षणात लक्ष घालून आमरण उपोषण सोडायला, त्यामुळं त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं कडकडाट टाळ्यांचं वाजून स्वागत करा. ह्या टाळ्याचा नक्कीच विजय होईल हे शब्द तुम्हाला देतो. तुमच्या टाळी वायाला जाणार नाही, कारण मी प्रत्येक वेळेस सांगत होतो, एकोणतीस तारखेला जे आंदोलन सुरू झालं त्यापासून सांगत होतो की मराठा समाजाला न्याय देऊ शकते तर फक्त एकनाथ शिंदे साहेबच.
मी छत्रपतींच्या समोर साक्षीने या ठिकाणी त्यांची शपथ घेऊन सांगतो, शपथ घेऊन सांगतो नाही, मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो.
जरांगे पाटलांना धन्यवाद देतोय. अत्यंत समजदारपणाने त्यांनी आंदोलन सुरू ठेवलेलं आहे आणि आज त्यांनी मी जरांगे पाटलांना भेटलो आणि त्यांनी मला त्या बंदुकीची एक पुंगळी दाखवली. साहेब, हे बघा, एवढी मोठी गोळी आमच्यावरती या गोळ्या झाडल्या, अश्रुधूर सोडला. आणि काश्मीरमध्ये दंगेखोरांवरती ज्या छऱ्याच्या बंदुका वापरतात त्या छऱ्याच्या बंदुका वापरल्या. कोणाच्या गालात गेलेला छराच्या, कोणाच्या डोक्यात गेलेला. काय करणार काय? कुठे चाललो होतो आपण? गद्दारांना म्हणा, तुमच्यात हिंमत असेल तर हा प्रश्न सोडून दाखवा. हे खरे बाळासाहेबांचे विचार आहेत. द्या मराठी माणसाला न्याय द्या, मराठा समाजाला न्याय द्या.
आणि याच्यानंतर तुम्हाला जे दाखवणार आहे ते भयानक सत्य आहे, ते म्हणजे डबल गद्दारी करणारे भुजबळ साहेब यांचा देखील ड्रामा मी दाखवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.